नारळी पौर्णिमा जी श्रावणी पौर्णिमेला साजरी केली जाते.
ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं
महत्त्वाचा सण आहे, विशेषतः कोळी समाजाचा. या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. नारळी पौर्णिमेच्या कथेनुसार पूर्वी समुद्रात वादळे आणि मोठमोठ्या लाटा येत असत, ज्यामुळे मच्छीमारांना मासेमारी करणे खूप कठीण झाले होते. तेव्हा त्यांनी वरुण देवाला, समुद्राच्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि समुद्राला शांत करण्यासाठी नारळ अर्पण करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर समुद्रातील संकट कमी झाली आणि मच्छीमारांना चांगली मासेमारी करता येऊ लागली. तेव्हापासूनच नारळी पौर्णिमा हा सण समुद्राची पूजा करून आणि नारळ अर्पण करून साजरा केला जातो. एका गावात मच्छीमार लोक राहत असत. समुद्रावरच त्यांचे जीवन अवलंबून होते. एकेकाळी समुद्रात खूप मोठे वादळ आले आणि त्या वादळामुळे समुद्रातील लाटा उसळू लागल्या. त्यामुळे मच्छीमारांना मासेमारी करणे खूप कठीण झाले. ते आपल्या बोटी घेऊन समुद्रात जाऊ शकत नव्हते. त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले. तेव्हा त्यांनी वरुण देवाला म्हणजेच समुद्राच्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि समुद्राला शांत करण्यासाठी काहीतरी निर्णय करण्याचा प्रयत्न घेतला. काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. समुद्राच्या जवळ राहणाऱ्या एका वृद्ध माणसाने सांगितले की आपण वरुण देवाला नारळ अर्पण करून त्याची पूजा करू. त्यामुळे समुद्रातील वादळे कमी होऊन आणि वरुण देव प्रसन्न होऊन आपल्याला चांगली मासेमारीसाठी मदत करतील. त्यानुसार सर्व मच्छीमारांनी नारळ गोळा केले आणि समुद्राच्या काठी जाऊन वरुण देवाची पूजा केली. त्यांनी समुद्राला नारळ अर्पण केले आणि प्रार्थना केली की हे वरुण देव, तू आम्हाला नेहमी नेहमी मदत कर आणि आम्हाला चांगले मासेमारीसाठी मदत कर. त्यानंतर समुद्रातील वादळे शांत झाले आणि लाटा कमी झाल्या. मच्छीमारांना समुद्रात जाऊन मासेमारी करणे सोपे झाले. तेव्हापासून नारळी पौर्णिमा हा सण समुद्राची पूजा करून आणि नारळ अर्पण करून साजरा केला जातो. तसेच या कथेनुसार नारळी पौर्णिमा हा सण समुद्राची पूजा करून आणि वरुण देवाला, समुद्राच्या देवतेला प्रसन्न करून साजरा केला जाऊ लागला. समुद्रातील संकट टाळण्यासाठी आणि मच्छीमारांना चांगले जीवन देण्यासाठी ही पूजा केली जाते. या सणामुळे समुद्रावरील लोकांचा विश्वास आणि श्रद्धा वाढते. तर ही होती नारळी पौर्णिमेची आणि rakshabandhan ची कथा.